नमस्कार, मी संजय देशमुख, मुंबई विद्यापीठामध्ये कुलगुरू या पदावरती काम केलं.
नानांना माहिती आहे चांगलं. रोहन आडनाव चांगलं माहिती आहे, कारण माझे मिस्टर एकंदर काय म्हणतात ते ॲक्टिव्हिस्ट आहेत, सोशल त्यामुळे नानांशी नेहमी त्यांचं
आज बरेच दिवसांनी विरारमध्ये येण्याचा योग आला, तो म्हणजे यश विद्या निकेतन या संस्थेने आयोजित केलेल्या एका आगळ्या वेगळ्या कार्यक्रमाला उपस्थित राहण्याचा.
नानांशी नेहमी हे असतो, कॉन्टॅक्ट असतो.
आणि हा योग म्हणजे आज संविधानाचा शहात्तरावा वर्धापन दिन मी म्हणेन, कारण या दिवशी संविधानाचं लोकार्पण झालं, देशार्पण झालं.
नानांना कदाचित मेसेज येईल, मी केला होता आता, नाना विचारले कुठे आहेस आता, म्हटलं असं प्रोग्राम.
त्याला एक उजाळा देण्यासाठी या संस्थेने मुलांमध्ये संविधानाच्या विषयावरती आधारित अशा वेगवेगळ्या स्पर्धांचं आयोजन केलं होतं.
नंतर कधीतरी प्रोग्राम चांगला आहे, पण हा विषय विषय हा जो स्कूल लेवलला चालू केला ते बघून आणि ऐकून मला खूप छान, म्हणून स्पेशल
आणि या निमित्ताने आमचे पद्मश्री पुरस्कार मिळालेले आदरणीय रमेश पतंगे सरांच्या पुस्तकाचं प्रकाशनही होतं, जे संविधानावर त्यांनी विद्यार्थ्यांसाठी लिहिलेलं आहे.
म्हणून मी स्पेशली आले.
तर हा एक अतिशय वेगळा आणि दुर्मिळ असा योग होता. आणि या निमित्ताने विरारमधल्या समाजामध्ये आपल्या देशाविषयी, आपल्या देशाच्या संविधानाविषयी किती आत्मीयता आणि ऋण आहे, प्रेम आहे, हे मला स्वतःला अनुभवता आलं.
विचारच आवडला.
विद्यार्थ्यांच्या या विविध स्पर्धांमधून बक्षीसपात्र विद्यार्थी या कार्यक्रमाला उपस्थित तर होतेच, पण समाजातल्या अनेक वेगवेगळ्या स्तरांमधल्या लोकांची उपस्थिती अतिशय लक्षणीय होती. मला असं वाटतं की पुढच्या दहा वर्षांमध्ये विरार हा परिसर कौशल्य आणि विद्या या दोन विषयांमधलं एक केंद्र म्हणून ओळखलं जाईल, अशा पद्धतीने या परिसराची वाटचाल चालू आहे. आणि या वाटचालीमध्ये अशा संस्थांनी प्रथमपासूनच पुढाकार घेतला, इतरांना प्रेरणा दिली आणि असंच हे काम चालू राहावं अशी माझी मनोमन प्रार्थना राहील. धन्यवाद.